Danny Pandit. Danny Pandit यांना तुम्ही आम्ही सोशल मीडियावर आणि खास करून इन्स्टाच्या रीलवर प्रचंड वेळा ते आपल्या फीडमध्ये त्याचे कुठले ना कुठले रील आले आणि त्याच्या रीलमुळं आपण बघून प्रचंड पोट धरून हसलो आहे किंवा त्याची असणारी एकदम म्हणजे समोरचा जो व्यक्तिमत्व तो रेखाडतोय त्याच्याबद्दल असणारा त्याचं डीप नॉलेज आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, त्याचे हातवारे या सगळ्या गोष्टींमुळं आपण Danny Panditचे म्हणजे जवळजवळ तुम्ही बघितलं ज्यानं कुणी त्याचं रील बघितलं असेल तो Danny Panditचा फॅन झालाच असेल. आणि Danny Pandit याच्याबद्दल बोलायचं हे यासाठी त्याला माहिती आहे त्याची स्ट्रेंथ कुठली आहे आणि त्याच्या स्ट्रेंथवर त्यानं काम केलं. त्याची ती डायलॉग डिलिव्हरी असो, त्याची ॲक्टिंग असो किंवा त्याचा जो रील आहे त्याच्यामध्ये बोल्डनेस जरी असला तो म्हणजे काही शिव्या किंवा हे जरी असलं तर तो एकदम तीव्र स्वरूपाच्या शिव्या किंवा तीव्र स्वरूपाच्या टीका टिप्पणी तो करत नाही. बट पुणे किंवा सबंध महाराष्ट्रातलं जे कल्चर आहे किंवा जी जेनझी जनरेशन आहे त्यांच्यामध्ये असणारी क्रेज, त्या वेगवेगळे कॅरेक्टर Danny Pandit अतिशय खतरनाक साकारतो. आणि Danny Panditची तुम्ही बघितलं की आत्ता त्याचं लग्न झालं आहे आणि त्याच्या लग्नातून शिकण्यासारखी महत्त्वाची गोष्ट अशी की Danny Pandit यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला माहिती आहे प्रचंड पैसा त्यानं म्हणा किंवा अथर्व सुदामेसारखे यांच्यासारखे जे क्रिएटर आहे त्यांनी प्रचंड पैसा कमवला आहे, लोकांच्या मनावर राज्य देखील केलं, बट तरीही पैशाचं नियोजन कसं करायला हवं आणि कुठल्या गोष्टीचा आनंद आपल्याला किती भेटणार आहे आणि कुठल्या गोष्टी समाजाला कितपत दाखवायचा, ह्या सगळ्या गोष्टीवरनं एक गोष्ट शिकायला मिळते Danny Panditकडनं. Danny Panditनं त्याचा जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत त्यांनी पर्सनल लाईफ त्याची रिव्हील केली नाही. त्याचबरोबर त्यांनी लग्न देखील जास्त आरडाओरडा न करता सोशल मीडियावर त्यांना लग्नाच्या आधी एक रील पोस्ट केला, त्यातही लोकांना कळालं नाही आणि त्यानंतर त्यानं लग्नानंतर त्यानं एक रील पोस्ट केला, लग्नाच्या दिवशी त्यानं स्टोरी पोस्ट केली, दुसऱ्या दिवशी लग्नाचा एक रील जो त्याचा लग्नाचा ओव्हरऑल एक प्रसंग होता तो त्यांनी शेअर केला. त्याचबरोबर मोजक्या लोकांमध्ये असणारे त्याची वेडिंग सेरेमनी, या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा असणारं फायनान्शियल प्लॅनिंग, त्याचा असणारं पर्सनल लाईफवर असणारा कंट्रोल, त्याचा असणारा सोशल मीडियावर असणारा त्याचा कंट्रोल आणि सोशल मीडियाचा कुठल्या गोष्टींसाठी, कुठल्या चांगल्या गोष्टींसाठी यूज करायचा आणि कुठल्या गोष्टींसाठी सोशल मीडिया अवॉइड करायचं हे Danny Pandit आणि अथर्व सुदामे यांच्यासारख्या क्रिएटरकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे.